सत्तेश्वराच्या नावानं चांग भलं असं म्हणत सध्याचा प्रत्येक राजकारणी त्याचे डाव टाकतोय. मग ती युती असो वा दुसऱ्याचा पक्ष फोडून स्वतःच्या पक्षात कार्यकर्ते आणि आमदारांना घेणं असो. पण हे असं अचानक सुरू झालंय का? हा अनपेक्षित होणारा सत्ता पलट आणि पक्षनिष्ठतेवर पाणी सोडून दुसऱ्या पक्षात स्वतःचं स्थान निर्माण करणं याला काही पार्श्वभूमी आहे का? आणि या पक्षफुटीचा राजकारणावर आणि जनतेवर काय परिणाम होतो, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्राची राजकीय समीकरणं सध्या एकशे ऐंशी डिग्रीमध्ये फिरताना दिसत आहेत. ही बदलाची सुरुवात मात्र आत्ताची नाहीये. हा बदल म्हणजे हिमनग आहे. जेवढा हा आता दिसतोय तितकाच तो भूतकाळाच्या समुद्रात खोलवर आहे. सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान एक चर्चेत येत आहे. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात त्यांनी शरद पवारांवर एक वक्तव्य केलंय आणि ते चांगलंच गाजतंय. काय म्हणालेत फडणवीस, चला पाहूया. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्याबद्दल लोकांमध्ये सहानुभूती होती असं मला वाटत नाही. फक्त मीडियातील लोकांनाच पवार यांच्याबद्दल राज्यात सहानुभूती असल्याचं वाटतं आणि हेच लोक सतत सहानुभूतीचा धिंडोरा पिटतायत. शरद पवारांनी आतापर्यंत किती पक्ष फोडले? सगळ्यात जास्त पक्ष फोडण्याचा विक्रम त्यांच्याच नावावर आहे असं मला वाटतं. देशामध्ये पक्ष फोडण्याची स्पर्धा घेतली तर पवार साहेबांना गोल्ड मेडल मिळेल. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी अतिशय अनुभवाने आपल्या जागा निवडल्या आणि त्यांचं क्रेडिट त्यांना द्यावंच लागेल. कुठे सरकार विरोधात वातावरण आहे याचा अभ्यास करून त्यांनी जागा लढवल्या. विधानसभा निवडणुकीतही ते कमी आणि मोजक्या जागा लढवतील असं मला वाटतं. परंतु त्यांच्याबद्दल महाराष्ट्रात सहानुभूती आहे असं मला अजिबात वाटत नाही. कारण सहानुभूती असती तर बीडची जागा त्यांनी फक्त सहा हजार मतांनीच का जिंकली? पवार साहेबांच्या पक्षाने मतांचं ध्रुवीकरण करून जागा जिंकल्या. आता यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी उल्लेख केलाय शरद पवारांच्या पक्षफुटीबद्दलच्या भूमिकेचा. आता त्यांचं हे विधान म्हणजे पवारांवर सरळ सरळ आरोप आहे, पण ते आरोप कितपत सत्यतात उतरतात ते पाहूया. यासाठी आपल्याला जरासं मागे जावं लागेल, म्हणजे साधारण एकोणीसशे नव्याण्णवच्या काळात. एकोणीसशे नव्याण्णवचा तो काळ. एकोणीसशे पंच्याण्णव पासून भारताच्या राजकारणात अनपेक्षित बदल होऊ लागले होते आणि याचा एकंदरीतच परिणाम हा एकोणीसशे नव्याण्णव वर आणि प्रामुख्याने महाराष्ट्रात झाला. एकोणीसशे सदुसष्ट पवारांची खेळी आपण पाहिलीच आहे. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पवारांनी काँग्रेसशी काडीमोड घेतला आणि वसंतदादा पाटलांचं महाराष्ट्रात असलेलं सरकार पाडून पुलोद सरकार स्थापन केलं. हे सरकार राहिलं एक वर्ष दोनशे चौदा दिवस. त्यानंतर लोकसभेत काँग्रेस जिंकल्यानंतर इंदिरा गांधींची सत्ता आली आणि त्यांनी महाराष्ट्रातलं पुलोद सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू केली. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर राजीव गांधी पंतप्रधान झाले. राजीव गांधींनी शरद पवारांना त्यांना काँग्रेसमध्ये पुन्हा यावं अशी इच्छा व्यक्त केली. पुलोद सरकार बरखास्त झाल्याने ते पुन्हा सात डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये काँग्रेसमध्ये पुन्हा आले. आता शरद पवार दुसऱ्यांदा मुख्यमंत्री कसे झाले? आपण मागच्या शरद पवार चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की चॅनेलवर जाऊन एकदा पहा.
त्यांचं हे पद टिकलं एकोणीसशे नव्वद पर्यंत. एकोणीसशे नव्वद ला विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि एकोणीसशे नव्वद नंतर मात्र शरद पवार तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. पण यावेळी ते पाच वर्ष पूर्ण करू शकले नाहीत, कारण थेट त्यांना केंद्रातूनच संरक्षण मंत्री पदासाठी निमंत्रण आलं आणि त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला व ते केंद्रात गेले. पुढे बाबरी मशीद पडल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील मुंबईत दंगली उसळल्या होत्या. ती शांत करण्यासाठी पवारांना चौथ्यांदा मुख्यमंत्री पदाची सूत्रे हाती घ्यावी लागली. याही वेळी ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत मुख्यमंत्री राहिले. आता तुम्ही म्हणाल की हा त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा प्रवास पुन्हा कशासाठी, तर यातच त्यांच्या बंडाची मुळं धरली आहेत. नव्वदच्या दशकात प्रवेश करता करता राम जन्मभूमीचा आंदोलन सुरू झाली होती. त्याच्याच परिणामोत्तर पुढे जाऊन भाजप देशातला काँग्रेसपेक्षाही सर्वात मोठा पक्ष बनला आणि महाराष्ट्रात शिवसेनेसोबत युतीही घडवून आणली. याचाच परिणाम म्हणून एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रातही विधानसभेत काँग्रेसचा पराभव झाला. एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या तीन वर्षाच्या काळात चार सरकारे पडली. याच काळात शरद पवार आणि काँग्रेसमध्येही मतभेद होऊ लागले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये काँग्रेसच्या अध्यक्षा बनल्या होत्या सोनिया गांधी यांनी सरकार स्थापनेचा दावा केला. पुढे मुलायमसिंग यादवनीही सोनियांच्या विदेशी असण्याचा मुद्दा पुढे करत काँग्रेसला पाठिंबा देण्यास नकार दिला. पण सोनियांना विरोध हा केवळ काँग्रेसमधूनच होणार नव्हता, तर खुद्द शरद पवारांनीही सोनिया गांधींची सत्ता स्थापनेच्या दाव्यावर आक्षेप घेतला. पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी झालेल्या काँग्रेसच्या कार्यकारिणीत पवारांच्या साथीने पी ए संगमा आणि तारिक अनवर यांनीही पंतप्रधानपदी भारतात नैसर्गिकरित्या जन्माला आलेल्या व्यक्तीनेच विराजमान व्हावे अशी भूमिका घेतली. एका बाजूला अर्जुन सिंह, गुलाम नबी आझाद, प्रणव मुखर्जी, ए के अँटनी, अंबिका सोनी, राजेश पायलट, माधवराव सिंधिया हे सोनियांच्याच पक्षाचे आणि त्यांना देशाचे नेतृत्व करावे असा प्रस्ताव घेऊन उभे असताना शरद पवारांनी सहकाऱ्यांसोबत बंड केला. काँग्रेसमध्ये फूट पडली. काँग्रेसने पवारांसह तिघांचंही निलंबन केलं. शरद पवार दुसऱ्यांदा काँग्रेसमधून बाहेर पडले. काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. आता याला फक्त काँग्रेसशी असलेल्या मतभेदच कारणीभूत आहेत का, तर नाही. एकोणीसशे नव्याण्णवच्या काळात जसा राजकीय वातावरणात बदल झाला तसाच महाराष्ट्रात आर्थिक धोरणातही बदल झाला होता. आता शरद पवार हे राजकारणी असण्याबरोबरच शेतीप्रेमी आहेत हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहित आहे. महाराष्ट्रातल्या बदलत्या अर्थव्यवस्थेत शेतकऱ्यांचं महत्त्व कमी होतंय असं त्यांना वाटत होतं. त्यामुळे श्रीमंत आणि गरीब शेतकरी यांच्यातली दरी वाढत आहे, हे केंद्र सरकारमुळे होतंय का असा विचारही पवारांच्या डोक्यात आला आणि म्हणूनच सोनिया गांधी आणि पर्यायाने काँग्रेसचा विरोध करण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. यामुळे श्रीमंत शेतकरी आणि गरीब शेतकरी यांच्यातली दरी बऱ्याच अंशी कमी झाल्याचं दिसून आलं. पवार म्हणजेच महाराष्ट्र काँग्रेस असं समीकरण एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत तरी दिसून आलं होतं.
ही काँग्रेसही उभी फुटली. काँग्रेसमध्ये अनेक नेत्यांनी, विशेषतः जुन्या फळीतल्यांनी पक्षातच राहणं पसंत केलं, पण तरुण फळीतला मोठा वर्ग पवारांसोबत आला. तर अशी होती शरद पवारांची पक्षफुटी. पवार हे मुरलेले आणि मुत्सद्दी राजकारणी. त्यांच्या मनाचा थांगपत्ता त्यांच्या गटातील लोकांनाही आजपर्यंत लागला नाही. आता फडणवीसांनी पवारांवर आरोप केलेत, या संदर्भात जरासा विचार करूया. शरद पवारांनी दोन वेळा बंड केला आणि एक पक्ष फोडला. या बाबतीत आता खुद्द फडणवीसांचा रेकॉर्ड पाहायचं ठरवलं तर त्यांनी अडीच वर्षात दोन पक्ष फोडले, ज्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाही समावेश असल्याचं आपल्याला दिसून आलंय. गेल्या काही वर्षातल्या राजकारणावर नजर टाकली तर एकंदरीतच फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रात दिसून आलंय. त्यामुळे कोण चूक आणि कोण बरोबर यापेक्षा जनताच बरोबर आहे असं म्हटलं तर राग यायला नको, कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांच्या फुटीच्या घटना तर आपण सर्वांनीच उघड्या डोळ्यांनी पाहिल्यात. गद्दार कोण हे ठरवणं अवघडच, कारण मुळात जेव्हा कोणताही पक्ष बनतो तेव्हा त्याची स्वतःची अशी एक विचारसरणी असते. त्या विचारधारा जुळल्या की लोक एकत्र येतात आणि त्यांचा पक्ष बनतो. कालांतराने विचार बदलतात, काळ बदलतो, पक्षाचे उद्देश बदलतात, पण हे विचार पक्ष मात्र राखून असतो. त्या पक्षातील व्यक्ती मात्र विचार बदलल्याने पक्ष सोडून निघून जातात. काही वेळा या पक्ष विचारधारेपेक्षा त्यांना सत्ता खुणावत असते. त्यामुळे गद्दार कोण, पक्षनिष्ठ कोण हे आतून प्रत्येक व्यक्तीला माहीत असतं. फक्त तो त्याच्या विरोधकांवर आरोप करण्यात गुंतला असल्याने तो स्वतःच्यातच डोकावून बघण्यात राहून जातो. आता याचे परिणाम काय, तर ते प्रत्येक निवडणुकीत जनतेच्या मताने दिसूनच येईल. यासाठी जनता जनार्दन तेवढी सुज्ञ आहेच. आता फडणवीसांच्या या विधानाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कोणाच्या बाजूने आहात हे आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad यूट्यूब चॅनेलला. धन्यवाद.